नमस्कार मित्रांनो, क्राईम स्टोरी गुरुजीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक थरारक, धक्कादायक आणि हृदय पिळवून टाकणारी खरी घटना. आई म्हणजे लेकरांसाठी देव. आई ही लेकरांसाठी संपूर्ण जग असते. ती 9 महिने बाळाला पोटात वाढवते, जन्म देते, अंगावर घेऊन झोपवते, रात्री स्वतः न झोपता दिवसभर लेकराला जपते. पण जेव्हा वासना आणि आंधळं प्रेम आडवं येतं तेव्हा हीच आई राक्षस बनते. गाझियाबादमध्ये घडलेल्या एका घटनेत आईने आपल्या पोटच्या 3 वर्षाचा मुलीला संपवलं आणि त्याचं कारण होतं तिचा लिव्ह इन पार्टनर. पोलीस तपास जसा जसा पुढे गेला तसं तसं या प्रकरणामागचं काळं सत्य उलगडत गेलं. नेमकं काय झालं या घटनेत? एका आईने आपल्याच मुलीला का बरं संपवलं असेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ही घटना आहे एप्रिल 2024ची. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद शहरातील कवीनगर पोलीस स्टेशन हद्दीतील. एका सकाळी अचानक पोलीस स्टेशनमध्ये एक महिला धावत येते. तिच्या चेहऱ्यावर भीती, डोळ्यात पाणी आणि ओठांवर एकच वाक्य, साहेब, माझी मुलगी हरवली आहे. ती फक्त 3 वर्षांची आहे. सकाळपासून ती कुठे दिसली नाही. त्या महिलेचं नाव होतं पूजा शर्मा, वय 28 वर्षे, एका कॉल सेंटरमध्ये काम करणारी घटस्फोटित महिला. तिची मुलगी रिया, 3 वर्षे, हीच तिचा आधार होती. पूजाच्या तक्रारीवरून पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली, पण मुलीचा काहीच थांगपत्ता लागला नाही. सर्वत्र तिचे फोटो दाखवले गेले. रिक्षा चालक, चहावाले, शेजारी प्रत्येकाला विचारलं. सांगायला गेलं तर पहिल्या काही तासात सगळं साधं अपहरण वाटत होतं, पण अनुभवी पोलीस इन्स्पेक्टर मिश्रा यांच्या नजरेला काहीतरी वेगळं जाणवत होतं. त्या मुलीचा आईचे बोलणं जरा जास्तच नाट्यमय वाटत होतं, म्हणून पोलीस इन्स्पेक्टर मिश्रा यांनी याचा तपास वेगळ्या दिशेने करायचे ठरवले आणि संशयाचा भोवऱ्यात सापडली ती म्हणजे पूजा शर्मा. पूजा काही वर्षापूर्वी पतीपासून वेगळी झाली होती. तिचं लग्न टिकलं नाही, भांडणं वाढली आणि शेवटी घटस्फोट झाला. मुलगी तिच्याकडेच राहिली. आई म्हणून तिने तिला जपलं, सांभाळलं, पण एकटेपणाची पोकळी मात्र कायम होती. कॉल सेंटरमध्ये काम करताना तिला भेटला सौरभ मेहरा, वय वर्षे 30. तो देखणा आणि गोड बोलणारा होता.
सुरुवातीला पूजा आणि सौरभची मैत्री झाली, नंतर जवळीक आणि मग लिव्ह इन रिलेशनशिप. ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात तल्लीन झाले होते. सुरुवातीला सौरभ पूजाला खूप प्रेम देत होता, पण हळूहळू त्याला मुलीचा म्हणजेच रियाचा त्रास होऊ लागला. कधी कधी त्या दोघांच्या प्रेमात रिया अडथळा बनत असल्याने सौरभ आणि पूजाचे भांडण पण होत होते. रिलेशनशिपमध्ये असताना दिवसागणित सौरभला रियाचा त्रास जास्त वाटू लागला. म्हणून सौरभने एके दिवशी थेट पूजाला सांगितले, तू मला हवी आहेस, पण तुझ्या मुलीसोबत नाही. तिला दूर कर, नाहीतर मी इथून निघून जाईल. यामुळे पूजाच्या मनात प्रचंड संघर्ष सुरू झाला. एकीकडे तिचं लेकरू, जिला तिनं 9 महिने पोटात वाढवलं होतं, अंगावर घेऊन झोपवलं होतं, आणि दुसरीकडे तिचं प्रेम, ज्याच्यासोबत ती नवं आयुष्य सुरू करायचं स्वप्न पाहत होती. पूजाला आईच्या प्रेमाला जिंकायला हवं होतं, पण इथे मात्र पूजा हरली. ती आंधळ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकली आणि इथेच त्या निष्पाप रियाचा बळी घेण्याचा कट शिजू लागला. एका आंधळ्या प्रेमासाठी पूजा आणि सौरभने जे पुढे कृत्य केले ते पाहून मात्र सर्वांनाच धक्का बसला. 19 एप्रिल 2024ची ती काळी रात्र. लहानगी रिया गाढ झोपली होती. पूजा आणि सौरभ तिच्या बाजूलाच लेटले होते. त्या दोघांच्याही मनात एक भीतीचं वादळ सुटलं होतं. ते वादळ होतं रियाचा हत्येचं. रिया गाढ झोपली हे समजताच पूजा आणि सौरभ एकमेकांकडे पाहतात. वातावरणात काही क्षण शांतता होती, पण त्या शांततेतच भयानक पाप लपलेलं होतं. सौरभने उशी उचलली आणि रियाच्या चेहऱ्यावर दाबली. रिया तडफडली. जीव वाचवण्यासाठी लहान हातपायांनी झटापट करू लागली, पण तिची ताकद कमी पडत होती. तिची आई, जिने तिला वाचवायला हवं होतं, तीच तिचे हातपाय धरून ठेवत होती. काही क्षणात त्या निष्पाप चिमुकलीची धडपड थांबली. रिया मृत झाली याची खात्री पटताच पूजा आणि सौरभ दोघांनी घाईघाईत मृतदेह प्लास्टिकच्या पिशवीत भरला. रात्री अंधाराचा आड त्यांनी तो मृतदेह जवळच्या ड्रेनेजमध्ये टाकला. परत आल्यावर जणू काही घडलंच नाही अशा थाटात ते झोपले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा पोलिसांकडे तक्रार नोंदविण्यास आली, माझी मुलगी हरवली आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. CCTV फुटेजमध्ये पूजा आणि सौरभ रात्री उशिरा कुठेतरी जाताना दिसले. शेजाऱ्यांनी पोलिसांना त्या दोघांचा अफेअरबद्दल व पूजाचा भूतकाळाबद्दल सांगितलं. पोलिसांनी तपासाची सूत्रे पूजा आणि सौरभच्या दिशेने फिरवत तपास वेगाने सुरू केला. तपासात फोन कॉल्स रेकॉर्ड बाहेर आले. त्यात दोघं मुलीपासून सुटका करण्याबद्दल बोलत होते. शेवटी पोलिसांनी पूजा आणि सौरभ या दोघांना ताब्यात घेतलं.
सुरुवातीला दोघांनीही पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण कठोर चौकशीत सौरभ मात्र गप्प राहिला. पण पूजा पोलिसांच्या चौकशीत फुटली आणि तिने गुन्हा कबूल केला. पोलिसांसमोर गुन्हा कबूल करताना तिच्या डोळ्यात अश्रू ओघळत होते. ती म्हणाली, होय साहेब, मीच माझ्या लेकीला संपवलं. माझ्या प्रेमासाठी मी माझ्या लेकराचा बळी दिला. तो क्षण ऐकून तिथे उपस्थित प्रत्येकजण थरारला. आई जी लेकरांसाठी सर्वस्व गमावते, त्याच आईनं स्वतःच्या लेकराला संपवलं. या घटनेबद्दल पुढे सांगताना इन्स्पेक्टर मिश्रा म्हणाले, आईचा मायेपेक्षा मोठं जगात काहीच नसतं. पण या घटनेत आम्ही पाहिलं की स्वार्थ आणि वासनेसमोर आईची माया हरली. ही घटना प्रत्येकांसाठी एक शिकवण आहे. चुकीच्या नात्यांसाठी निष्पाप जीव गमावणं हे पाप आहे. आज पूजा आणि सौरभ तुरुंगात आहेत. कायद्यानं त्यांना कठोर शिक्षा होणारच आहे. पण इथे मात्र समाजाला कायम विचार करायला लावणारा प्रश्न उरतो, आई प्रेमासाठी एवढं निर्दयी होऊ शकते का? 9 महिने पोटात वाढवलेलं, 3 वर्ष जपलेलं लेकरू एका लिव्ह इन पार्टनरसाठी संपवता येतं का? तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? खाली कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. आणि हो मित्रांनो, अशा सनसनीखेज क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.